मुख्यमंत्रीद्वारे लाडकी बहीण योजना लागू केली आहे. यामध्ये प्रत्येकी एकवीस वर्षातील महिलेला प्रत्येकी पंधराशे रुपये महिन्यात देण्यात येणार आहे. अशात आता महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवण्यात आले. गॅस सिलेंडरची दरवाढ, विजेचे बिल, पाण्याचे बिल आदी विषयावर आपली समस्या स्पष्ट करण्यात आली. खासगी शाळेमधील भरमसाठ वाढलेली फी, पुस्तके, गणवेश आदी समस्या निकाली लावण्यात याव्या अशा मागणीचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले. रक्कम देऊन वरील समस्या योजनेद्वारे देण्यात येणाऱ्या पंधराशे रुपयेच्या मानधन व्यतिरिक्त वरील विविध दैनंदिन समस्या सोडविण्यात याव्या अशी मागणी यावेळी करण्यात आली.
लाडक्या भावाला आम्ही पत्र यासाठी देत आहोत की आता नुकतंच पुढे विधानसभा आहे. भावानी आम्हाला बहिणीला की कशा पद्धतीने घर चालवावं, की बहिणीला पंधराशे रुपयात काय होईल की नाही होणार याची काही भावाला काळजी नाही आहे. कारण गॅस सिलेंडरचे भाव वाढले, विजेचे दर वाढले आहे, किराणा महाग झाला आहे, मुलांचे शिक्षण महाग झाले आहे, सुशिक्षित बेरोजगारी वाढलेली आहे. यावर दादा काहीच बोलला नाही आमचा. म्हणून आमचं इथे हेच म्हणणं आहे की या पंधराशे रुपयात बहिणीचं काही भागणार नाही आहे. हा जो भावांचा खर्च आहे, आमचा घरचा खर्च आहे, हा भागला पाहिजे. याची दादांनी काळजी घ्यायला पाहिजे होती. आम्ही याबाबतच आज कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं आहे. कारण ही फक्त म्हणजे वेगळ्या पद्धतीने हे दिल्यासारखं केलं आहे दादांनी आम्हाला. दादाला हे आम्हाला हे नको आहे. आम्हाला आमच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च हवा आहे. जी आता घर टॅक्स, एवढं सगळं घर आपलंच असतं, पण एवढ्या अशा पद्धतीने घर टॅक्स भरावं लागतं आहे. याबाबत पण दादांनी काहीतरी करायला पाहिजे होतं.
महिला काँग्रेस शहर अध्यक्ष जयश्री वानखडे यांच्या नेतृत्वात अनेक महिला पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर केले. आता वळूया पुढील बातमीकडे.